सालाबादप्रमाणे माघवारी भव्य गोल रिंगण सोहळा 3 फेब्रुवारी रोजी नॉर्थकोट प्रशाला मैदान येथे होणार आहे. सुरुवातीला श्री मार्कंडेय मंदिर येथे दुपारी 4 वाजता संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी पूजन नागनाथ शिंदे महाराज व महेश जाधव महाराज यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानंतर ही पालखी नॉर्थकोट मैदानावर आल्यानंतर तिथे भव्य रिंगण सोहळा होणार आहे. प्रथम रिंगण सोहळा सुरू होण्यापूर्वी गोल रिंगण लावून घेतले जाईल. पहिले रिंगण ध्वजधारी करतील, त्यासमोर तुळशी वृंदावनधारी महिला आणि मृदुंगाचे रिंगण झाल्यानंतर वीणेकरी रिंगण केले जाणार आहे. शेवटी अश्वरिंगण होणार आहे. सोलापूर ते पंढरपूरचा प्रवास कसा होणार आहे याचीही माहिती अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी पत्रकार परिषदेत शुक्रवारी दिली. या पत्रकार परिषदेस ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष, मोहन शेळके सचिव, सचिन पवार शहराध्यक्ष, बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव व यावर्षीचे पालखी सोहळ्याचे अध्यक्ष नागनाथ शिंदे महाराज उपस्थित होते.
सोलापूरकरांचं हे परमभाग्य की आपल्याला आषाढी वारीतील अश्व इथं रिंगणाला मिळालेले, त्या अश्वांचं पूजन केलं जातं आणि नंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रिंगण सोहळा सुरू करत असताना पहिल्यांदा रिंगण लावून घेतलं जातं. भाविक वारकरी मंडळ याचे सर्व पदाधिकारी आणि सोलापूर शहर व परिसरातील दिंडी प्रमुख यांच्या माध्यमातून रिंगण लावून घेतलं जातं. शहरातील 38 दिंड्या आणि परिसरातील 25 दिंड्या अशा दिंड्या तिथं उपस्थित राहणार आहेत. या माध्यमातून रिंगण लावून घेतल्यानंतर रिंगण सोहळ्याला प्रारंभ होतो आणि त्यामध्ये पहिलं जे रिंगण केलं जातं ते ध्वजाधारी भाविकांचं रिंगण असतं. पताका म्हणतो आपण त्याला, ध्वजा म्हणतो, झेंडे म्हणतो. त्यांचं रिंगण पहिल्यांदा होतं, कारण दिंडी म्हणजे काय तर दिंडीची सुरुवात या पताक्याने होते. च्या मैदानामध्ये साजरा केला जाणार आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या पूजनाने आणि आषाढी वारीतील माऊलींची अश्व सोलापुरात येणार आहेत. त्या अश्वांचं भव्य गोल रिंगण वारकरी मंडळाच्या माध्यमातून व सोलापूर शहरातील सर्व दिंडी प्रमुखांच्या प्रयत्नाने साजरं केलं जाणार आहे. परिसरातील सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
काय वेगळंपण असणार आहे दरवर्षीपेक्षा?
दरवर्षी आम्ही या सर्व दिंड्यांना घेऊन प्रत्येक रिंगणामध्ये आवाहन करत असतो. एक वेळेला आम्ही स्वच्छतेचा संदेश दिला, एक वेळेला पिण्याच्या पाण्याच्या काळजीचा संदेश दिला, एक वर्ष मतदानाच्या बाबतीतला संदेश दिला. अशी वेगवेगळी जागृती आम्ही या माध्यमातून करत असतोय आणि असंच वेगळेपण याही वर्षी केलं जाईल.